नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. काय मिळवलं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन करून? तर मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन करून समाजामध्ये मुलांना, मराठा समाजाचं आंदोलन, आरक्षण मिळवण्याचं आंदोलन हे फक्त राजकीय समीकरणांसाठी आहे असं सांगितलं बोललं गेलं. तशा पद्धतीच्या बऱ्याचशा टीका देखील या झाल्या. प्रामुख्याने ओबीसी नेत्यांच्या ह्या टीका झाल्या. त्यामध्ये लक्ष्मण हाके वगैरे अशा मंडळींनी या टीका केल्या की मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसींच्या जागा, राजकारणातल्या ओबीसींच्या जागा हिसकावून घेण्यासाठी पाहिजे, अशा देखील टीका यावेळेस करण्यात आल्या. तर आता मराठा समाजातील कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी झालेले उमेदवार जे निवडून आल्यात त्यांची यादी आपल्या समोर आली आहे. तब्बल 27 उमेदवारांची ही यादी समोर आली आहे. बघूयात त्यांची नावं काय आहेत आणि ते कोण आहेत 27 उमेदवार. मंडळी, ही यादी आहे पुणे महानगरपालिकेमधली. पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 सी मध्ये रेखा चंद्रकांत टिंगरे ह्या विजयी झालेल्या आहेत. पुण्याच्या प्रभाग क्रमांक 2 ब मधनं हर्षल रमेश टिंगरे हे देखील विजयी झालेले आहेत. पुण्याच्या प्रभाग क्रमांक 3 अ मधनं श्रेयश प्रीतम खांडवे हे देखील कुणबी म्हणून विजयी झाले आहेत. पुण्याच्या प्रभाग क्रमांक 3 ब मधनं अनिल दिलीप सातव हे देखील कुणबी म्हणून विजयी झालेले आहेत. पुण्याच्या प्रभाग क्रमांक 4 ब मधनं रत्नमाला संदीप सातव या देखील कुणबी म्हणून विजयी झालेल्या आहेत. पुण्याच्या प्रभाग क्रमांक 5 ए मधनं नारायण मोहन गलांडे हे देखील कुणबी म्हणून विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 8 ब मधनं भक्ती अजित गायकवाड या देखील कुणबी म्हणून विजयी झाल्या. 9 ब मधनं चंदेरे बाबूराव दत्तोबा हे देखील कुणबी म्हणून विजयी झाल्यात. प्रभाग क्रमांक 10 अ मधनं किरण पाटील हे देखील विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 11 अ मधनं हर्षवर्धन मानकर हे देखील कुणबी म्हणून विजयी झाले आहेत. 17 ब मधनं हेमलता मगर या कुणबी म्हणून विजयी झाल्या. 20 अ मधनं राजेंद्र शिळीमकर हे कुणबी म्हणून विजयी झालेत. 21 बी मधनं सिद्धी शिळीमकर कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 24 अ मधनं कल्पना बहिरात या देखील कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 25 ब मधनं राघवेंद्र मानकर कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 28 ब मधनं प्रिया पाटील कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 30 अ मधनं स्वप्नील दुधांडे कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 31 अ मधनं दिनेश मोटवाड कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 32 ब मधनं भरत भूषण कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 34 अ मधनं हरिदास चारवाड कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 37 अ मधनं किशोर उत्तम कुणबी म्हणून विजयी झाल्यात.
38 ब मधनं संदीप बेलरोदे कुणबी म्हणून विजयी झालेत. 39 ब मधनं प्रतीक कदम कुणबी म्हणून विजयी झाल्यात. 40 ब मधनं वृषाली कामटे कुणबी म्हणून विजयी झाल्यात. तर 41 ब मधनं बांदल निवृत्ती असे 27 उमेदवार हे कुणबी ओबीसी म्हणून विजयी झालेले आहेत पुणे महानगरपालिकेमध्ये. तर मंडळी, अशा पद्धतीनं आता राजकीय पटलावर देखील कुणबी असल्याचा मोठ्या प्रमाणात फायदा हा मराठा समाजातील उमेदवारांना या ठिकाणी होतो आहे. ही यादी आणि याबद्दल तुमचं मत काय आहे? ज्या पद्धतीनं शिक्षणात मराठा समाज कुणबी ओबीसी म्हणून पुढे येतोय, त्याच पद्धतीनं राजकारणात देखील आता मोठ्या प्रमाणात त्यांची संख्या वाढते आहे. एव्हाना या ठिकाणच्या मूळ ओबीसींच्या संख्या या निश्चितच कमी झालेल्या आहे. याबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.